नमस्कार मित्रमंडळी, तर पुन्हा एकदा चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आज मी तुमका अशा विषयाची माहिती देणार आहे ना, ती अत्यंत तुमका माहिती उपयुक्त आणि तुम्ही सर्वांनी ती माहिती ऐकलं असाल विविध चॅनलवरून. तर आज मी तुमका माझ्या चॅनलवरून माहिती मी सांगणार आहे, ती पण आपल्या बोली भाषेतून म्हणजे आपल्या मालवणी भाषेतून मी तुमका ती माहिती शेअर करणार आहे. तर आता आपण नवीन एक विषय सुरू करत आहोत आणि त्या विषयामध्ये भरपूर असे विषय असतात बोलण्यासारखे. तर त्या विषयाबद्दल आज आपण सुरुवात करतो व्हिडिओ. तर विषय असो आहे की कोकणची गावराठी या विषयाबद्दल मी तुमका माहिती देणार आहे. आणि कोकणच्या गावराठीत काय काय चालता तर आम्ही तुमका सगळं काय सांगणार आहे. म्हणजे कोकणच्या गावराठीमध्ये जे विषय आहेत ते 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 विषय मी तुमच्यासोबत आज मांडणार असावे. तर सर्वप्रथम आज आपण पहिल्या आधी बघूया की कोकण म्हणजे काय आणि नंतर बघूया कोकणची गावराठी म्हणजे काय. तर आपल्या आता तुम्ही बघू शकतास, कोकण म्हणजे भगवान परशुरामाने ना जो प्रदेश निर्माण केल्याने त्याका आपण कोकण म्हणतो. पण त्याची पण पौराणिक कथा अशी आहे की भगवान परशुरामाने जेव्हा समुद्रात जेव्हा कुऱ्हाड फेकल्याने आणि समुद्राक आवाहन केल्याने की जिथे माझी कुऱ्हाड गेली आहे तिथपर्यंत तू मागे जा, आणि मग समुद्र मागे हटलो आणि नंतरच आपलं कोकण निर्माण झालो. पण काही काही जण असे पण म्हणतात की भगवान परशुरामांच्या आईची दोन नावं होती, एक म्हणजे कोकणा आणि दुसरं म्हणजे रेणुका. तर त्याच्यावरून कोकणा या नावावरून पण स सगळेजण कोकण असं म्हणू लागले. तर काही जण वाकडं तिकडं आपल्याकडे जे रस्ते असतात, घाट रस्ते वगैरे आहेत, त्याच्यामुळे सुद्धा कोकण ह्या नाव पडला आणि कातळ असल्या क्रमांक असल्या कारणाने सुद्धा काही जण कोकण असं म्हणाक लागले. तर असो आपल्या कोकणच्या नावाचो सगळो इतिहास वगैरे हा आणि पौराणिक कथांमध्ये सुद्धा वर्णन मस्तपैकी केलेला. तर सध्या तरी आपल्या कोकण म्हणजे फक्त जुन्या आठवणी फक्त आठवतील की सारवलेला खळा, अंगण वगैरे, कौलारू घरा म्हणा किंवा तांदळाची पेज म्हणा, शेती, हे जे अजून जुने खूप विषय असत कोकणातल्या जुन्या आठवणी ते आपल्या आठवल्यावर म्हणजे कोकण असं आठवतं. आणि कोकण म्हणजे थोडक्यात तुमका सांगूक गेलं तर हे आपलं सह्याद्री पर्वताच्या रांगा आणि अरबी समुद्र हे आणि नद्या वगैरे, पर्वत वगैरे ह्या दृश्य बघितलं की आपल्याला फक्त आठवता कोकण. त्यामुळे आपल्या कोकणात तुम्ही बघू शकता जास्तीत जास्त नारळाचे बागे असतात, ते बघितल्यावर असं वाटतं की आपण खरोखरच कोकणाच्या कोकणाच्या स्वर्गात असावं. तर अशी कोकणची थोडक्यात तुमका मी आता व्याख्या सांगितली. तर कोकणच्या गावराटीबद्दल तुमका मी सांगणार असे की गावराटी म्हणजे काय असता आणि कोकणच्या गावराटीमध्ये काय काय विषय असत आणि विषय अत्यंत गहन असत, कारण मी जेवढ्यात जेवढी माहिती गोळा केलं आहे ती माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर नक्की व्हिडिओ बघास कोकणातल्या गावराटीबद्दल. तर तुमका कोकण म्हणजे काय मी ह्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर कोकणच्या गावराटीमध्ये तुमका विविध देवतांविषयी माहिती किंवा कोकणच्या राटीमध्ये काय काय असतं तर आम्ही तुमका सांगणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. तर नक्की व्हिडिओ बघा. आणि आपल्या या कोकणच्या गावराठी या विषयामध्ये म्हणजे श्रद्धा अंधश्रद्धा पसरण्याचा मुळीच हेतू नाही. आणि जी काय माहिती दिली आहे ना ती माहिती नक्की तुमका आवडतेली. आणि जर माहितीमध्ये काय चूक अपराध असलो म्हणजे काय मी चुकून जर काय कमी जास्त बोललो आहे म्हणजे माहिती जर कमी जास्त वाटली तर नक्कीच मला जाणत्या थोर व्यक्तींनी नक्कीच मला कॉमेंटमध्ये सांगा. नक्की त्यांचं मी मार्गदर्शन अजून घेईन आणि माहिती मांडण्याचा एक प्रयत्न करीन. तर माझ्याकडे जेवढी माहिती आहे जाणत्या व्यक्तींकडून घेतलेली म्हणा किंवा ऑनलाईन घेतलेली माहिती म्हणा, तर अशी माहिती मी गोळा करून तुमच्यासोबत आज पुढे पुढच्या व्हिडिओमध्ये मी कोकणच्या गावराटीबद्दल सगळं काय बोलू सुरुवात करणार आहे. तर नक्की व्हिडिओ बघा, नक्कीच तुमका व्हिडिओ आवडतील व्हिडिओ. तर आता मी हे व्हिडिओ इथेच थांबवते आणि नंतर सुरू करते आपल्या कोकणच्या गावराटीबद्दल बोलूया. तर असेच भेटूया नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.